Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. I P S अधिकाऱ्याला धमकावण्यापेक्षा शेतकऱ्याच्या पिकवलेल्या मालाला चांगला भाव द्या. ऊसाच्या टनाला पाच हजार भाव देण्यात यावा, तसेच कांदा, कापूस, तूर, सोयाबीन इतर पिकांना हमीभाव द्या. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुमारे सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार केला असून खऱ्या अर्थाने अजित पवार यांची चौकशी होणे गरजेचे आहे, अशी मागणी शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिवाजी नांदखिले यांनी केली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज अंजली कृष्णाची स- चौकशी करत आहेत. तर सर्व शेतकऱ्यांची आज अशी मागणी की अनेक अ, कांद्याला भाव नाही, श- आज ऊसाला भाव नाही. तर आपण शेतकरी संघटनेचे अ, प्रमुख आहात, तर काय सांगू शकाल की शेतीविषयी आता?
मुळामध्ये अजित पवारांनी परवा जे ते अं, एका पोलीस अधिकाऱ्याला धमकी दिली की तू मला ओळखत नाहीस का, तो हे कारवाई रद्द करा.
हम्म.
आता ही कारवाई काय चालली होती तर तिथं गैरकारभारी उत्खनन चालू होता, म्हणजे मुरुम उचलणे. आता मुरुम उचलायला कोण असतं, ते साधू नाही तर ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, गुत्तेदार, आणि हे अजित पवारचे कार्यकर्ते आहेत. आणि मग कार्यकर्ते जगवायसाठी चोऱ्या करायला ह्यांनाही परवानगी द्यायची यांनी, आणि स्वतःही चोऱ्या कुठं कुठं करायच्या अजित पवारांच्या. मी तुम्हाला सांगतो, अजित पवार काही साधू नाहीत. इथं गेल्या वर्षी सत्तावीस अकराला एक जी आर काढला मुंबईमधून ऊसाच्या दराच्या बाबतीत. आता ऊसाला पाडेगाव रिसर्च काय सांगतं तर शहाऐंशी झिरो बत्तीस ला रिकव्हरी आहे पंधरा पंच्याहत्तर, म्हणजे दीडशे किलोच्या पुढे साखर पडते. नुसती साखर जर काढली तर दीडशे किलोच्या पुढे साखर पडते. आणि ह्याच अजित पवारनं स्वतःच्या कारखान्यामध्ये साडेआठ रिकव्हरी दाखवली, म्हणजे पंच्याऐंशी किलो साखर दाखवली शेतकऱ्यांना. साखर पडते दीडशे किलो, दाखवली पंच्याहत्तर किलो, पंच्याऐंशी किलो, म्हणजे जवळजवळ पासष्ट सत्तर किलो साखरेची चोरी एका टनाला शेतकऱ्याची केलेली आहे. इकडं चोऱ्या करायच्या तर ह्या चौकशा पहिल्या झाल्या पाहिजेत. कुणाच्या? अजित पवारच्या, की साडे पंधरा रिकव्हरीच्या ऊसाला साडेआठ रिकव्हरी दाखवता आणि शेतकऱ्याची चोरी करता.
हा हा. हम्म.
पुन्हा मुंबईमधून जी आर काढता सत्तेच्या जोरावर आणि सगळ्या कारखानदाराला सांगता सव्वा दहा रिकव्हरी पकडून भाव द्यायचे आणि बाकीचे भाव कधी द्यायचे तर कारखाने बंद झाल्यावर रिकव्हरी निश्चित करून द्यायचे. आता रिकव्हरी निश्चित कशी केली बघितली का तुम्ही? साडेआठ रिकव्हरी दाखवली, कोणामुळे जायचं चौकशी कराय? तर आमचा प्रश्न आहे, हा जो आज शेतकरी उद्ध्वस्त केलेला आहे यांनी, कांद्याचा असेल, ऊसाचा असेल, आता कापसाचा असेल, तर यांनी काय ठरवलंय, यांचे गेल्या वर्षी कारखाने चालले शंभर दिवस, नव्वद दिवस, ऐंशी दिवस. यांचे कारखाने, यांचं म्हणणं चालू आहे की किमान दीडशे दिवस चालले पाहिजे, मध्ये पाच महिने. मग आता पाच महिने कारखाने चालवायचे असतील तर शेतकऱ्याने ऊस लावला पाहिजे. मग ऊस लावायचा असेल तर कांद्यावाल्याची माती केल्याशिवाय शेतकरी कान ऊस सोडून कांदे सोडून ऊस लावत नाही. म्हणजे हे सगळं षडयंत्र मुंबई दिल्लीला शिजतं आणि आमच्या गावातल्या शेतकऱ्यांचं वाट्यावर एवढं शिजतं की दादाचं अजित दादाचं बिघडलं आणि देवेंद्र फडणवीसचं पारच बिघडलं आणि आता शरद पवारांचं काहीच राहिलं नाही आणि शिवसेनेचं पारच फुटलं. अरे त्यांचं कुणाचंच फुटलं नाही, फुटलंय आपलं. गावात सगळ्या गावकऱ्यांनी येऊन एकवट या, आपल्या ऊसाला साखर किती पडते ती तपासा. आज साखरेचे भाव बघा, बाहेर सहाशे रुपये किलो आहेत. कांद्याचे भाव भारत सोडला तर चारशे रुपये किलोच्या आत कुठल्याही कंट्रीमध्ये नाही आहेत. मी सगळ्या कंट्रीचे भाव सांगन, अमेरिका सांगन, युरोप सांगन, इजिप्त सांगन, तुर्की सांगन, रेगस्तान सांगन, कझगस्तान सांगन, सगळ्या देशामध्ये चारशेच्या पुढं आठशे आणि बाराशे रुपये किलोचे भाव आहे पर किलोचे. इकडं आम्हाला भाव मिळतात तर तिकडं निर्यात बंदी आहे. इकडं यांची निर्यात बंदी कांद्यावर घालून त्या कांद्याला भाव नाही मिळाला पाहिजे, पुन्हा याच्यावर कांदे लावले नाही पाहिजेत लोकांनी, ऊस लावला पाहिजे, तर आमचे कारखाने चालत्यात ना, मग ह्यांना चोऱ्या करायला संधी मिळते. हे शेतकऱ्याला फक्त साखर दाखवतात, इथेनॉल दाखवत नाहीत. एका एका कारखान्यात पाच पाच कोटी, सहा सहा कोटी लिटर इथेनॉल तयार करायचं आणि ते साठ आणि सत्तर रुपये लिटरने विकायचं. म्हणजे साता पाचा पस्तीस, साडेतीनशे कोटी रुपयाचं इथेनॉल हे दाखवत नाहीत एका एका सीझनला. हे शेतकऱ्याच्या पोरांनी हिसाब केले पाहिजेत. आणि मग अजित पवारांनी जे काय त्या पोलीस अधिकाऱ्याची चौकशी निघाली करायला, तो कोण त्यांचा आमदार तिकडे एक राज्यसभेवर निवडून दिलेला मटकरी का मिटकरी, तो लागला तिला दम द्यायला, तुझी कागदपत्र तपासू, तुझी व्हॅलिडिटी काढू. अरे सगळ्यांचे तपास करण्यापासून पहिले आमदार, खासदार, मंत्री अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असेल, या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची चौकशी केली पाहिजे, नरेंद्र मोदीची, अमित शहाची चौकशी केली पाहिजे. एका एका खासदारांनी तीनशे पाचशे कोटी म्हणजे रोज किती बातम्या येतात, वाचूनच आकडं मुलाला मुलांना मोजता बी येत नाहीत. एवढी तर परिस्थिती शेतकऱ्याची, समाजाची यांनी करून ठेवलेली आहे. माझं मत आहे देवेंद्र फडणवीस, अमित शहा, शरद पवार, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या सगळ्यांची पहिली चौकशी झाली पाहिजे आणि मग खालच्या मंत्र्यांची चौकशी करा.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.